रास्ते में हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. दूर ज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी बीते भली जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम न सोचे हमें क्या मिला है, हमें सोचे किया क्या है अर्पण. फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन. अपनी करुणा का जल तू बहा के, कर दे पावन हर एक मन का होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना.
या प्रभागाच्या अध्यक्षा रुक्मिणी शरद पानवलकर, सचिव त्या खूप मेहनत घेतात अशा नसीम खोत मॅडम, कोषाध्यक्ष वैभवी विजय कसासे, त्याचप्रमाणे माझे मित्र Swapnil Balgude sir, Deepak Kadam sir, Yuvraj Rathod sir, सर्व तालुका व्यवस्थापक, आमच्या हेमनवाडीतल्या संपदा हेमन माजी प्रभाग अध्यक्ष.
तेवढ्याच गावांचा समावेश आहे. तर याच्यामध्ये जेवढ्या ग्रामपंचायती आपल्या इथं कार्यरत आहेत त्या सगळ्यांचा समावेश इथं असावा. त्यांना फायनान्शियल सपोर्ट इथं मिळवण्याची जबाबदारी आपण सर्व तालुका म्हणून करत असतो. बँक सखी, बँक सखी सुद्धा कार्यरत आहेत. ज्यांना फॉर्म भरता येत नसेल त्यांना फॉर्म भरण्यापासून त्यांना कर्ज वितरित करण्यापर्यंत सर्व पाठपुरावा आपल्याला केडर करत असतात. गावामध्ये सुद्धा ICIP काम करते. तसेच प्रभाग संघ लेवलला सुद्धा आपले CLF managers असतात, आपल्याकडे CC आहेत. ते सर्व आपल्या प्रत्येकाच्या मदतीला नेहमी तुम्हाला कार्यरत असतात आणि तत्पर असणार आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या अशा काही अडचणी असतील, त्यांना first dose, second dose, third dose जसा हवा आहे, जसं मागणी आहे, ज्या व्यवसायासाठी हवा आहे तशी त्यांनी मागणी करावी. त्याप्रमाणे आपण बँकेचा फॉलोअप घेऊन त्यांना ती प्रकरण मंजूर करून देण्याचं काम आपण इथं करणार आहोत. तसेच दुसरं एक आहे प्रशिक्षणाचा भाग म्हणून RCT अंतर्गत आपल्याला जे स्टार स्वयंरोजगार संस्था आहे, जे bank of India lead bank यांच्या मार्फत ते कार्यरत असते. तर यांच्या मार्फत विविध प्रशिक्षण
त्यांनी काहीतरी व्यवसाय चालू करायचा हा उद्देश ठेवला होता. त्याच्यासाठी मग महिला बचत गटाची स्थापना होत गेली. मंडळावरनं मग बचत गट होत गेले. बचत गटाचे ओळख तयार होत गेली. नंतर त्याच्यामध्ये काय होतं, मग SGSY अंतर्गत सगळ्या बचत गट स्थापन झाल्यानंतर त्याच्यामध्ये सगळ्या समूहाने म्हणजे बचत गटाने मिळून एखादा व्यवसाय चालू करायचा आणि त्या व्यवसायावरती त्यांचा बचत गट उभा करायचा होता पूर्ण. मग हळूहळू त्याचं रूपांतर कसं झालं, नंतर लक्षात आलं की बचत गट पूर्ण एकत्रित व्यवसाय करत असताना काही अंतर्गत भानगडी होत होत्या, काही भांडणं होत होती, त्याच्यामुळे व्यवसाय बंद पडत होते. मग हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस एकत्रित व्यवसाय प्लस वैयक्तिक व्यवसाय ह्याच्यावरती जोर देण्यात आला.
काम नाही धाम नाही सकाळी उठूनी, सांगे गड्या सुख तुला येते रे कुठूनी. अरे रोज पुसे वामन लावा मनची माय, अरे रोज पुसे वामन लावा मनची माय. या समाजाच काय रे गड्या समाजाच काय, या समाजाच काय रे गड्या समाजाच काय. अरे तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय. या समाजाच काय रे गड्या समाजाच काय, समाजाच काय रे गड्या समाजाच काय.
मॅडम जरा इकडे इकडे इकडे.
तसेच ये दादा. तसेच मार्जन ग्रामपंचायत सदस्य तसेच दाभोळे प्रभागातील CC Harne sir यांचं स्वागत सोनाली काटकर करतील. तसेच आपल्या गुणगौरव करणार आहोत. तर मी आपले शेखर सरांना विनंती करते की हा.
केदारनाथ ग्रामसंघ आरवली, आरवली ग्रामसंघ. ICRP Prajakta Praveen Bhuvad. Kishori Keshav Navale, bank सखी. सौ साक्षी गजानन तांबे, CLF manager, Bhavani प्रभाग संघ.
फोटो काढा त्यांची, फोटो काढा.
तसेच आता मी आमदार साहेब यांना विनंती करते की आमच्या भवानी प्रभाग संघातील महिलांना त्यांनी मार्गदर्शन करावं.
285 आहे. एकूण ग्रामसंघ 18 जोडले प्रभाग संघाला. त्याचबरोबर 2988 कुटुंब या अंतर्गत उपजीविकेची विविध प्रकारची कामं आहेत, ती विविध फंडिंग सोर्स आहेत, बँक लिंकेज, CIF, विविध प्रकारच्या वैयक्तिक योजना यांच्या माध्यमातून करत आहेत. त्याचबरोबर उत्पादक गट जे आहेत ते 10 आहेत. यामध्ये विविध प्रकारचे उत्पादक गट आहेत, हळद लागवड करणारे, नाचणी, भात. त्याचबरोबर भवानी प्रभाग संघाला 135 गटांना CIF चा निधी, समुदाय गुंतवणूक निधी हा प्राप्त झालेला आहे. तो रोटेशनमध्ये आपण या सर्व गटांना देत आहोत. त्याचबरोबर सेंद्रिय गट आहेत ते दोन स्थापन आहेत आणि या अंतर्गत वन स्टॉप फॅसिलिटी अंतर्गत आदर्श प्रभाग संघ दापोली यांच्यामार्फत वैयक्तिक उद्योग व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी जवळजवळ 10 लाखाचा 9,50,000 निधी त्या प्रभाग संघाला या ठिकाणी प्राप्त आहे. त्यातून वैयक्तिक जे व्यावसायिक आहेत, बिगर शेती उपक्रम करणारे, त्यांना याचा फायदा होत आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांतर्गत.
दीपलक्ष्मी पांचाळ.
हो, थांबा हो.
मागे सर्वांनी शांत बसा. आपल्याला कार्यक्रम एक 10 मिनिटांमध्ये संपवायचा आहे. सर्वांनी शांत बसा. यांना दीपक कदम सर प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करत आहेत. त्याचबरोबर सन्मानित करत आहेत. ठीक आहे. भवानी महिला प्रभाग संघ धामापूर तर्फे संगमेश्वर यांची वार्षिक सर्वसाधारण
खरं म्हटलं तर सुरुवातीला मी आपल्या सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त, कारण 11 वाजता तुमच्या त्यामुळे सकाळपासून काही ना काही कार्यक्रम होते आणि निघता निघता अनेक वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत गेल्यामुळे उशीर होत गेला. आणि इथं आल्यापासून पण तुम्ही म्हणाल आल्यापासून फोनवरच आहे, त्याचेही कारण होती, कारण चिपळूणला देखील MSCB आणि नगर परिषद अशी भानगड. स्थानिक प्रॉडक्ट्स कशा पद्धतीने आपल्याला निर्माण केली जाते. आज आपल्याकडे एवढी मानसिकता आहे की आपल्याकडे आपल्या महिला भगिनी एवढ्या ताकदीच्या आहेत की एखादी गोष्ट जर शिकवली तर त्यामध्ये मागे येणार नाही. म्हणजे उत्पादन करायचं झालं तर उत्पादन करण्यामध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही याची खात्री तुम्हा आम्हा सगळ्यांनाच. पण प्रोडक्शन करणं हे आपल्या समोरचं आव्हान नाही, तर आपल्या समोरचं आव्हान खऱ्या अर्थाने मार्केटिंग. केलेला उत्पादित केलेला माल आपल्याला विक्री कशा पद्धतीने करता येईल आणि त्यासाठी आपल्याला काय निर्माण करण्याला सोयी सुविधांच्या बाबतीतला विचार करणं खूप गरजेचं आहे. शासनाच्या ज्या ज्या बिल्डिंग होतात तिथे तिथं या माध्यमातून एखादा गाळे द्यावे, त्याचा उपयोग त्या माध्यमातून होईलच. पण काल परवाच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये 10 जिल्ह्यामध्ये 10 मॉल, उमेदचे मॉल निर्माण करण्याचं 20 कोटी रुपये त्याच्यासाठी निधी द्यायचा आणि ते निर्माण करण्याचं काम या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतले. आमची त्याही बाबतची आग्रही मागणी आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः देवरुख आणि चिपळूण तालुक्यामध्ये ह्या संघ उमेदच्या माध्यमातून केलेलं काम खूप मोठं आहे. कारण ज्यावेळी कुठं काम चालू नव्हतं त्यावेळी आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये काम खऱ्या अर्थाने चालू झालं. मग त्यामध्ये समन्वयक असतील, इतर अधिकाऱ्यांची मदत देखील तेवढ्याच ताकदीने आपल्या सगळ्यांना मिळाली. त्यामुळे अशाच पद्धतीचे मॉल आमच्याही तालुक्यामध्ये व्हावेत ही आपली एक संकल्पना आहे, कल्पना आहे. त्या बाबतीतले प्रयत्न देखील नजीकच्या काळात होतात. पण नुसते मॉल होऊन उपयोग नाही, तर तिथं विक्री जाणारा माल देखील तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच क्वालिटीचा ज्या पद्धतीने असायला हवा त्या पद्धतीने आपण निश्चित निर्माण करू.
मला सांगायला अतिशय आनंद होतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्रभागाची ऑफिस करण्याची भूमिका घेतली. मग कळबस्त असेल, खेरडी असेल, असुर्डा असेल आणि इतर अनेक ठिकाणी, मग साडवली असेल, खाली तामाण्याच्या सारख्या ठिकाणी असेल, आपण काशाला देखील महिला बचत गटा महिलांच्या साठी एक चांगल्या पद्धतीने हॉल तिथं निर्माण केला. काही ठिकाणी आता कोसबी किंवा त्या ठिकाणी देखील होत आहे. मला इथं मयूर मास्टरना एवढीच विनंती करायची की मागजनमध्ये जर तुम्ही चांगली जागा दिली, कारण सरपंच तुम्ही आहात, एक जागा जर आपल्याला या प्रभाग संघाच्या साठी आपल्याला जर मिळाली, 7, 8, 10 गुंठ्या पण मिळाली तर अतिउत्तम, नाहीच मिळाली तर मग काम चालवून घेऊ 3-4 गुंठ्यामध्ये. पण एक चांगला प्रभागाचं की जे ऑफिस कुठेही नाही या जिल्ह्यामध्ये, प्रभागाचं एवढा ऑफिस नाही, इतकं चांगलं ऑफिस करण्याचा निधीची पूर्तता करण्याची शब्द तुम्हाला मी आजच्या दिवशी देतो. मग शासनाच्या निधीतून असेल, नंतर आमदार निधीतून असेल, नाहीतर कोयना भूकंपाच्या माध्यमातून असेल, खाली ऑफिस वर हॉल आणि तिथेच नुसता सर्वसाधारण मीटिंग पुरता आपण मर्यादित न जमता वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, प्रशिक्षणाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून ते तुमच्या आरोग्यापर्यंत सगळ्या ऍक्टिव्हिटी त्या हॉलच्या माध्यमातून चालू राहतील याची काळजी घेण्याचं काम जागात फक्त तुम्ही द्या, बाकीच्या गोष्टी करण्याची जबाबदारी आपली सर्वांची असेल आणि मी निश्चितपणे ती पूर्ण करेन एवढा शब्द आजच्या दिवशी देतो. आपल्याला माहिती आहे मालदोली सारख्या ठिकाणी एक हाऊस बोट पण आपल्याला तिथं त्या गटांना मिळाली. आता आपलाही परिसर असाच आहे की मागजनची खाडी असेल ती कर्जोयापर्यंतची आपली खाडी तिथे पोहोचते. याही गटामध्ये त्या पद्धतीने योगेशजी इथं आहेत, त्यांनाही सांगेन की त्या पद्धतीने आपल्याही प्रभाग संघाच्या ज्या पद्धतीने तिथे हाऊसबोट, फेरी बोट याच्या माध्यमातून दिले, अशी एखादी बोट जरी आपल्याला इथे मिळाली प्राथमिक तत्वात तर त्याचा उपयोग इथल्या पर्यटनाला देखील खूप चांगल्या पद्धतीने वाढवता येईल. आणि ह्या सगळ्यातून आपल्याला आपला आर्थिक स्तर उंचावणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण सरकारने लाडकी बहीण योजना आणली, ठीक आहे, तात्पुरती मदत प्रत्येकीला झाली असेल, पण नुसत्या मदतीवर आपण आपली एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची काळजी देखील प्रभाग समितीचं जरी ते काम आताच नसलं या तुमच्या ह्याच्यात, तरी देखील त्यांच्या माध्यमातून आपण देखील अभ्यास केला पाहिजे की खरोखर हुशार मुली आहेत आणि त्या जर घरात असतील तर त्यांना शिकवण्याचं काम देखील आपल्याला करायचं. आणि ते काम करत असताना जर तुम्हाला कुठेही कशीही अडचण आली तर अशा ज्या मुली आहेत त्यांची यादी दिली तर तिच्या सोयीप्रमाणे आणि तिला जिथं लायकिंग म्हणजे तिला आवड असेल त्या त्या ठिकाणी तिला ऍडमिशन देऊन तिला पुढे नेण्याचं काम देखील आपल्याला करायचं. कारण एखादी मुलगी शिकली, सुशिक्षित झाली, नोकरीला लागली, काम धंद्यानिमित्त त्या कुटुंबाचं आर्थिक स्तर उंचावतं आणि शेवटी आपापली ताकद आपल्यालाच निर्माण करावी लागते, कारण शेवटी सहकार्य सगळे.
7 रोजी 2025 होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेची सर्वसाधारण सभा मोठी आहे आणि आता याच्या पुढचे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, ते सर्व महिलांनी शांततेने.
उपस्थित राहिले त्याबद्दल मी संचालक मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर सर्व ग्राम संघाचे पदाधिकारी देखील आजच्या या सभेसाठी उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी प्रभाग संघातर्फे आभार मानतो.